अनंता इंगळे यांचा आमरण उपोषणाचा इशारा देऊन उपोषणाचा दुसरा दिवस. आसलगाव येथील अनंता मारुती इंगळे यांनी तामगाव पोलीस ठाण्याविरोधात आमरण उपोषणाची पूर्वसूचना दिली. गुन्हा क्रमांक 243 ऑबमधील तपास अपूर्ण ठेवून उपमोशनकर्त्यासोबत फसवणूक करणाऱ्या आरोपीकडून वाहन जप्त न केल्यामुळे स्वतःवर फायनान्स कंपनीकडून नोटिसा येत असल्याचा आरोप उपोषणकर्त्यांनी केला आहे. यांनी थेट तामगाव पोलीस स्टेशन अंतर्गत आमरण उपोषण सुरू केले असून यांची मागणी आहे की माझी गाडी आरोपीकडून परत करा किंवा माझ्या गाडीवरील फायनान्स आरोपीकडून वसूल करा, तोपर्यंत आमरण उपोषण सुरू राहील. पाहूया त्यांच्या तोंडी सत्यता.
मी अनंता मारुती इंगळे, आसलगाव, तालुका जळगाव जामोद, जिल्हा बुलढाणा. माझ्याकडे आयशर गाडी होती. आम्ही त्या गाडीचे 10 लाख रुपये श्रीराम फायनान्सकडून लोन काढले होते. एक एक महिना गाडी आम्ही चालवली व्यवस्थित. गाडीला भाडे लागत नसल्यामुळे ते गाडी आम्ही विकण्याचं ठरवलं. मग डुप्लिकेट आधार कार्डामुळे माझी 13 लाख रुपयाची फसवणूक झाली. 3 तारीख 3/11/2025पासून मी आमरण उपोषणासाठी बसलेला आहो. मी पहिला व्यवहार केला होता सोहेल खान, आसिफ खान यांना मी गाडी विकण्याचा सौदा केला. गाडीवर लोन होते 13 लाख रुपये. त्यांनी मला सांगितले किंवा लोन मी व्यवस्थित भरेल. त्यांनी मला 2 हप्ते रेग्युलर टाकले. नंतर तो मला म्हणाला, माझा मावसभाऊ अमरावतीचा आहे की त्यांना ही गाडी मी देतो, पण माझी नोटरी तुम्ही कॅन्सल करा आणि त्यांना नोटरी करून द्या. तर त्यांनी असं केलं की बा ते अमरावती सांगून ते माझ्यासमोर की पहिला हप्ता आला, हप्ता भरला नाही, काही नाही, काहीच नाही. मी सोहेल खानला भेटलो, काय तुझा मावसभाऊ कुठे? तो म्हणे, मी त्याला ओळखत नाही. मग ते असं करून ते गायब झाले. माझी गाडी बी गायब केली. जे माझ्या लक्षात येताबरोबर मी आपले संग्रामपूर पोलीस स्टेशनला आलो, कंप्लेंट केली. साहेबांनी त्याचा शोध घेतला. शोध घेतला आणि ते निघाले नागपूरची गँग. मी रिपोर्ट दिला संग्रामपूर पोलीस स्टेशनला 5 तारीख 8वा महिना 2024 पोलीस स्टेशनला. त्यांनी शोध घेतला, अमरावती इथे गेले. त्यांनी त्याला पाहिलं, शोएब अली नावाचा व्यक्ती आहे का, तिथे तो आढळून आला नाही. त्यांनी खूप शोध घेतला, तो नागपूर येथे आढळून आला. त्यांनी एक महिना तिथे इथं पोलीस स्टेशनला आणलं. तिथे त्यांना कबुली केली की बा मीनं यांची गाडी घेतली पण मीनं आधार कार्ड खोटे असे बनवले अमरावती येथे नाव सांगून. माझ्यासोबत सोबतीला आहे सोहेल खान, आसिफ खान दर्यापूरचा. यांनी आम्ही दोघा मिळून दर्यापूर येथे आधार कार्ड बनविले आणि अशी आम्ही अनंत इंगळेची फसवणूक केली. पण आम्ही गाडी यांना परत दिली नाही आणि फायनान्सचे हप्ते बी भरले नाही, असे पोलीसवाल्यांनी त्यांना स्पष्ट कबूल केले आहे.
त्यांना ते आले, माझी गाडी जमा नाही झाली अद्याप, मला माझी गाडी मिळाली पाहिजे. पोलिसांनी ते माझी गाडी जमा करावी आणि मी त्याकरता उपोषणाला इथे बसलेलो आहे. जोपर्यंत मला माझी गाडी भेटत नाही तोपर्यंत मी तोपर्यंत उपोषण, अन्न पाणी सगळं सोडलेलं आहे. पण माझा परिवार गाडीशिवाय त्याच्याच आहे. माझ्या नावावर 13 लाख रुपये श्रीराम फायनान्सचे लोन आहे, मी ते भरू शकत नाही. पण माझ्याकडे गाडीच नाही, काहीच नाही. श्रीराम फायनान्सच्या मला नोटिसा खूप हे चालू आहे. माझं सिबिल पूर्ण खराब झालेलं आहे. तर त्या कारणामुळे मी ते आमरण उपोषणासाठी बसलेलो आहे. 3 तारखेपासून बगर पाणी बगर अन्न सगळ्या गोष्टी याची सर्व माझी जीवाची जबाबदारी पोलीस स्टेशन यांची राहील असं मी स्पष्ट सांगतो. प्रमुख आणि शेवटची माग माझी अशी आहे की बा पोलीस स्टेशननं माझी गाडी माझ्या ताब्यात देण्यात यावी, तोपर्यंत इथून मी उठत नाही.